यायला ते पाणी बिणी भरलंय, झाले. आता हे ट्रॅक्टरला फळी घेतली, चाललोय आता घेऊन, तर जातो घरी, मालकाला सांगतो सगळं काम केलंय बा.
काय रे मात्र जेवलं का नाही?
म्हातार.
याला काय त्या पोराच्या मागं लागलं, त्यांनी नेलं नाही. त्या मात्र लय आवाज ब- काय त्या मुंबईला.
पण मग आता आपण काय करणार, ते काय यायला पाहिजे ते.
हम्म.
हा.
हा ना.
हो मालक,
बरोबर का?
हा.
पाणी बिणी भरलं, ही फळी आणली ट्रॅक्टरला.
बरं का? बरं झालं.
हा
तिकडे ठेवीन तुला काम लावायची.
कुठं ठेवू?
जेवण कर आणि ते मशीन आपल्या म्हशी मशीनला घास टाकून ये.
हा हा बर बर.
बघा म्हशी होती आठवी म्हशी होतो आण.
काय झालं म्हशीला?
सकाळी लय कमी दिले तुझी म्हशीला.
आता मी तिला खायला तर भरपूर घालतो,
अरे पाणी पाहिजे टाइम हो ते आयला तू बी ना.
पाणी अळावं पाहिजे तो.
अरे काल सारखा प- पळत वगैरे सारखा घरी पळत होती.
घरी कुठं मग जायला नको का?
जाते आठ दिवसात एक दिवस का तुला काय आज जाऊन राहिला का सारखा पळत घरी?
संध्याकाळी तुम्हाला जाणंच भाग आहे ना.
अरे काय ते आज इकडं प- प-
पण दोन चार चक्रा होता ना दिवसभरात.
अहो जवळ आहे घर म्हणून जात माणूस.
काय येत
मग जवळ घर.
मग तू तू घरचं काम पाय बाबाला, ते आमचं काम ते सोडून असं कुठं राहत असते का?
अरे बाबा मी गडी राहिलो तो.
अरे पैशाला तू मग एक दिवस तरी थांबवतो का? एक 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 रुपया कमी करतो काय ते केंद्र रे हो?
पण मी काम क्लिअर करतो का नाही? हा जाय शेताला, जाय म्हशी पाणी बाजायला, जाय गुरं सोडायला.
पण घरी चक्रा मारतो त्याचं काय?
ते दादराच आवडू झालं तू.
हा दादाला कसं काय आवडून?
दादराच आवडू, दादराच आवडू झालं. आम्हाला नाही आवडत
अरे मी एवढा क्लिअर काम करतो तरी मला म्हणतो काम नाही करीत.
अहो चक्रा नका मारू ना, काम धंदे सोडून घरी.
त्या. ऐ अगं भाऊ तुला सासरा आलं का तुला आहे का नाही डोकं पदर बिदर त्या आईच्या आवडत
काय चाललं रे ठेरपत?
काय नाही काय
याला काय काम सांगितलं आता?
ते
नाही नाही काय नाही केले त्यांना पाणी भरून आला म्हशीला खायला टाका लावली, बाकी नाही काही.
हा.
त्याला म्हणलो जेवण कर म्हशीला खायला.
एक फळी आणली मी ट्रॅक्टरला असे,
सकाळी का बरं लेट येत राहतो?
जरा पोरसर राहते त्याच्यामुळे मला टाइमच होतो.
पोरं थोर
पोर
दादा त्यांना पोरं काढायची कसरत केली.
नाही रे.
गरीबाला लय वळ राहते पोरं काढायची.
अहो मला पोर लय दोन चार पोर आहे.
सात पोरं त्याला.
हा.
हा एकाला अंगड एकाला टोपड.
अरे लाज वाटायला पाहिजे, मरशील ना, मरेपर्यंत कष्ट करावं लागतील तुला.
अरे बाबा मी तर कष्टच करणार मरणार आहे, म्हणूनच मी तुमच्याकडे सालान राहिलोय, नाही तर मला
हा.
बरं मी काय म्हणतो,
हा.
काय करायचे.
भाऊचा फोन बिन आलता का नव्हता?
येणार आहे म्हणला, उद्या सुट्टी येणार आहे.
मग तू काय रे सारखा मागं लागत त्याच्या जेड्यावानी.
काय गरज आहे त्या मुंबईला जायची? रिकामी हाताची बहीण हातापायाची बहीण करून घ्यायची.
नाही नाही झालं पाहिजे त्याला त्याचं मना बापा तसं पाय मोकळा करा, हवा बदलायची.
आलाय ना, थोडस बुवा जाऊन पाहू कसं काय आहे पोराचं काय आहे.
तुम्हाला
दादा तिथे गेला का राणीचा बाग पाहुणे
येईल पण त्यांना आता पाहतो आला का.
आणि बाय ये तू आगीन गाडी बस तुझी हाऊस होईल.
हा. हा खरंच खरंच.
आगीन त्याला म्हणा मला आगीन गाडी ना बाय च्या घाबरायचं नाही बघा.
नाही नाही
ते काय काय खाली माणूस पडत नाही म्हणजे गा- गाडी हालत राहती.
अहो कशाला पाठवता? बरं आहे इथं चटणी भाकरी जवळच.
अगं जाऊ दे त्या म्हातारीला पाय मोकळा करत सर.
नाही नाही. अहो तो गाडी घेऊन येणार आहे
रिकामाच काही गर्दीत काय झालं?
अगं तिकडे लय मासे राहते खायला मुंबईला.
बर का.
हा, स- अं, दादा समुद्र पाहशील ना?
हा.
त्याला त्याला आपाप नाही नाही आंघोळी नाही.
आणि आंघोळ नको जाऊ तुला. तुला खोड आहे, कपडे काढून लाटी दे का, लाटी जाशील तू.
एक तर
असं का?
हा हा?
पाहुणं नाही, पाहुणं पण नाही ना.
माया माहित नाही.
हा लांबून पाय, लांबून
समुद्रात पाहिलं नाही अजून मी.
दादा अजून मुंबईलाच पाठवलं नाही तुम्ही तर कसं काय पाहिजे तू?
काटाळू. नाही आता जाईल ना दादा बरोबर जाईल.
हा,
जाईल जाईल, त्या तो आला का त्याच्या मागच लागतो मी.
हम्म. त्याच्या कुठं कमी त्याला.
हा, त्याला काय, अहो त्याला नव्वद हजार पगार आहे.
आणि आम्हाला झोपायचं, आम्हाला तोंड पॅक करून झोपायचं ही शिरो माहिती तुला सर्दी होईल त्यांना.
हा नाही नाही, ते इची पिची बंद करायला येईल, मी मोकळ्या जाग्यात झोपल, वट्टेवर वट्टेवर झोपल मी.
त्याला झोप आली पाहिजे ना वहिनीला. मग तिला मग वाटा का तिला?
नाही
नाही ना, वाटा बिटा नाही.
मग असं याच्यात आहे बुवा.
हा मी एकदाच गेलो होतो, मी नऊ वाजता निघून आलो, तिला झोपायची सोय नव्हती.
हा
खाटाखाली झोपून देते ना मुंबईला गेल्यावर.
बरं पाहतो कसं काय आहे. एकदा अजून तर गेलोच नाही मी, पाहतो ना जाऊन.
मुंबईला कशाची खाट आली?
हा
सोपा होता का?
सोपा. हा ते म्हणे खाट.
हा. नाही हाय खाटे जागी जागी. दादाला राहिली बाजू झोपायची सवय, तुला तंबाखू खायची सवय येऊन.
पाहतो. मला खरं काय आहे, त्याच्यामुळं घरात झोप नाही येत.
माशी धन खाऊन घे, माशी स्वस्त.
नाही नाही, मासे बिसे खायला जायचे आपल्याला ताजे.
मासे खायचे, समुद्र पाहायचा, आगीन गाडीमध्ये बसायचं, हा राणीचा बाग पाहायचा. त्याला काही नाही, तो घेऊ घेऊ येऊन त्याचा बाप आहे.
तंबाखू खाऊन बेसिंग मध्ये थुकायचं नाही, थुकसाल इकडे तिकडं.
त्यांच्या बरोबर मला पाठवा ना मुंबईला, मला तरी
नको नको,
अरे बा तुला ना- तुला तोच काम लय पडले.
मुंबई पाहून द्या.
इडं आता सोंगणी लागेल आणि आता हरभरा सोंगायला आला.
आले आले दादा आले, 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 दादा आले.
हा, आले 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 मुंबईहून आले. हं?
आला का? जाऊ दे, येऊ दे.
हं. मला लय आनंद होतो दादा आले, लय आनंद होतो.
हा हा
दादा पैसे आलेच ना का खाऊ आणलाच.
हा हा मग
या या दादा, या दादा, या दादा या.
काय चाललंय?
काय नाही काय नाही.
मामा नमस्कार करते.
चल.
दादा बरं आहे का?
नाही नाही नाही, राहू दे, राहू दे, वहिनी, राहू दे.
हा बरं आहे ना.
आम्हाला लय आनंद होतो भाऊ, तू आलो.
मी आल्यावर आनंद होता.
अरे आवडस हा बाई, पाणी बिणी आणू काय काय.
हा पाणी आणते,
नाही, राजा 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 राजा.
येते ना पाणी घेऊन.
नाही नाही, नको पाणी घेतलं.
नाही नाही, आताच आम्ही गाडीत येता येता चहा पाणी घेतलं.
बरं कस काय पोरं सोरं नाही आणले का काही?
बरं आहे का?
नाना त्यांची शाळा आहे ना पोरांची, ट्युशन क्लासेस आहे ना.
शाळेत सोडून कसं काय आणायचे?
तुम्ही कशा आहे ताई?
अ, मला नाही दादा,
हो मी पण मस्त आहे.
हा,
मला पण टिचरे खत वाटली दुसरे बड्डे आणला होता.
हा ना, आणायला पाहिजे होते पोरं.
पोरं आणायला पाहिजे होती.
पोरं बरं आहे ना?
हा, पोरं
हा
पण कसं आहे,
सारखी आठवण काढता हो तुमची.
हं.
हा का?
बाबाकडे जायचं, बाबाकडे जायचं.
अ, त्या मागच्या टायमाला बंटी आणलं ना, येळभर मस्त होत बसला तो खाली उतरा मस्त.
आता नाही सुट्टीत घेऊनच येऊ त्याला.
हा ना,
आता नाही सुट्टीत आपण घेऊनच येऊ त्याला.
अहो मला तर असं झालं कधी भेटल नातायला आणि कधी नाही.
हा हा हा.
हा ना नातांना कसं आहे आता, ती शाळा आहे, ती इंग्लिश मिडियमला शिकतात म्हणल्यावर त्यांना कसं आनंद जमल? हा
नाही नाही पण
लय अभ्यास राहतो त्यांच्या भागात, लय अभ्यास राहतो.
हा
बरं मी काय म्हणते, वावरात काय अं, लावलंय आता?
आ, गहू केले ना, गहू हरभरे ज्वारी कांदे लावले, लसूण आहे.
हा का?
अरे वा, चांगलंय.
मग अं, पीक चांगलं आलं असेल मग.
हा मग प- पीक म्हणजे
तुला दिसा ना काही गहू कसला आहे बघ की.
मस्त गहू आला आता.
मस्त आलं ना.
हा मग
मग नानांनी लई केलं ना बाई, यांचेच कष्ट आहे सगळे का हो?
नाही आमचे नाही का, आमचे नाही कष्ट.
नाही नाही, तो करतो बिचारा, तो तो का काय रात्रंदिवस झुलतो.
बरं मग कधी काढायचे पीक?
आता देत तर काढू अजून हाय काय महिने दिले आल्या का आता?
महिना दीड महिना लागेल अजून.
आता नवीन गहू झाले का दादा, तुला एक गुणी गहू देऊन टाकतो.
एकच
मग अं, परत दे, परत देणार काही.
एकच वर्षभराला
अहो दर
पाणी भरायला.
सहा तरी लागतं ना का हो?
हा
तुम्ही बोला ना.
ए वा, दर महिन्याला.
अगं बोलतोय ना मी. हा एक एक काम कर, आता गहू निघलं ना, गहू निघला ना की आपली आपली गाडी तर घेऊन येतोच ना, सात आठ गोणे आपण टाकून घेऊन जाऊ मग तर बस ना.
हम्म. हा हा.
हा
नाही नाही ना सतत नाही आता.
आणि कांदे कांदे कांदे
हं? कांदे अजून लय टाइम होईल कांदे लागेल अजून त्याला
लय टाइम म्हणजे
आता शिस्त लावले.
दोन अडीच महिने लागतील.
हा, दोन दोन अडीच महिने आत्ता लावले ते.
दोन अडीच महिने लागतील कांद्याला.
तुम्ही नका पुळका घेऊ, मी बोलते ना.
हा बोल बोल.
बरं मग मी काय म्हणते, अ, ते अ, जागा बिगा विकायची होती, काय झालं हो?
म्हणजे कशाला दादा कामाला आहे ना,
नाही नाही, काही आता हा याचे पैसे अडकाय, कुठे जागा इकायची येईन भानगडी.
उलट घ्यायचे घ्यायचे आपण.
अहो आम्ही शहरामध्ये राहतो, आमच्या लेकरांचा खर्च, आमचा खर्च, त्यांच्या सर्व्हिसवर किती पैसे येतात, किती
हा
या ना इकडे राहिला नाही तर राव गोळ्या मिळ्या ना.
पगार येतो?
आता नोकरी सोडून कसं काय राहता येईल?
जाऊन जाऊन करायचं काय होतं.
बरं तुम्हा का रे, तुला नव्वद हजार पगार आहे, मग करतो काय तू एवढा पैसा?
आता शहरात राहतो म्हणलं खर्च कमी आहे का? आज भाजीची पेंडी घ्यायचं म्हणलं तरी पन्नास रुपये जात्यात.
हा
अहो भेंडी सत्तर रुपये पावशेर आहे नाना.
मी काय म्हणतो दादा, हम्म, आपल्या अण्णाला आहे ना मुंबईला आला का त्याला पक्के मासे आणि त्याला समीदर दाखव, त्याला आगीन गाडीमध्ये बसव, राणीचा बाग दाखव, तो लय ते ख- खाता
हा हा
अहो भाऊ तुम्हाला काय सांगू, आमच्या घरात एवढा राडा, ते पोरं असे त्रास देता, एवढे वैताग का हो?
हा पोरांचाच लय त्रास आहे.
पोरं आपल्याला आवडता का? अजिबात आवरत नाही.
हा मामाजी सांभाळतील ना मग पोरायला, मामाजी सांभाळतील.
ते दादाला काय नीट बसून देणार नाही.
नाही ना, एवढ्याशा रूमा त्यांना करमणार बी नाही. ते खिडकीतून किती वेळ बसतील, खिडकीतून किती वेळेस पाहतील.
समिंदर पाहिलं ना समिंदर
अहो समिंदर किती लांब आहे.
समिंदर रूम मधनं दिसल पण ती लय लांब आहे. पाचव्या मजल्यावर मी राहतो. दादा कवा खालीवर खालीवर करायचा.
दाताला कडक आहे तसा. अजून काय ना तो आपला मग घरा मागचा आंबर नाही का, अरे शेंड्याला जातोय ते.
हा म्हातारपणात काय गरज आहे दादा तुला झाडावर जायची?
अहो ते यायला चढता नाही ना येत हे पोरा याला शिरपातला.
अहो पण मुंबईला जमणार नाही ना हो भाऊ त्यांना. इथं कसा मोकळी हवा आहे, पहिले लहानपणापासून इथं वावरले.
एक दिवस एक दिवस दादा शाळेत लावला डोंगर चढून गेला काना काना, तेव्हा तुमचा बंगला चढा काय टाइम आहे त्याला.
हा
हा नाही चढायला नाही ते
नाही पण तिथं कसं आहे, लिफ्टची सोय नाही, नुसत्या पा- पायऱ्यानच.
नाही मामाजी चालायची सवय आहे, मामाजी चालतात.
सवय आहे मला.
मामाजी चालते.
अहो तुम्हाला काय सांगू मी, बिलकुलच चालवणार नाही. एवढ्या जड पायऱ्या, एवढ्या जड पायऱ्या, माझंच कंबर मोडून जात.
बाबा बरं मी काय काय म्हणतो, काय आले खर्च पैसे आले नाही?
हा, आता पैसे लागत होता का तुला?
हा ते जरा खत खोत टाकत होते ना.
अहो भाऊ तुम्हाला काय सांगू, या महिन्यात घ- घराचं लोन नाही का मागच्या हप्ते थकले, ते लोन भरलं, नवीन घर घेतलं ना आम्ही.
हा लो लोन भरलं नाही. हा इला ते साडेतीन लाख रुपये भरले ना ते, त्याच्यामुळे ते लफडा झाला, पैसेच नाही या वेळेला काही.
मग
काहीच नाही.
एखादा रूम आहे ना आम्हाला ते दिलं.
हा हा एखादा रूम.
अहो महागाई किती भाऊ तिथं.
त्याचा पोरगा न्यायची कायला नाही तर असं करा.
आमच्याच आम्हाला पोरं आवरण नाना, त्यांचं कुठं न्यावा.
मी काय म्हणतो भाऊ, आपला गणप्या आहे ना गणप्या, त्याला मुंबईला शिकायला द्यावं जातो गणप्याला घेऊन.
हा हा नेऊया का गणप्याला?
हा ना, त्याला लय दिवसात चालले मुंबई पाहायची मुंबई पाहायची.
तर मग मला काकी जाते तात्या जाते.
हा जाऊ दे.
कसं आहे आ- मी- हा.
हे त्या- त्याच्या पोराला नाही तो या बा शेतीत कष्ट करू करू जाम झाला
हा
त्याला आहे ना दादा, मी काय म्हणतो माहितीये का, दोन वर्ष अजून इथं शिकू दे, मग आहे ना त्याला दहावीला तिथं नेतो
त्यांनी त्याच्या पोराला.
हा गावाची मोकळी हवा खाऊ द्या, एकदा मुंबईला गेला का मुंबईलाच राहील तो.
ना मी. कसं आहे हा, आणि मुंबईमध्ये एवढ्या गर्दीत लहान पोराचं काय काम आहे मला सांग बरं.
हा
म्हणजे मग पोराला पण नेत नाही, मामाजीला बी घेऊन जात नाही म्हणायचं.
नाही म्हातारे नाही त्याच्या म्हातारे
नाही नेऊ ना नेऊ ना, पण आता कसं आमचं आताशी घर झालंय,
हा
हा
थोडं व्यवस्थित सेट होऊ द्या.
बन ना ना आलाय तू तिथे एकटा चालला होता, आता ते आले ना त्यांच्या बरोबर जाय आता.
हा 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 त्यांच्या बरोबरच जातो मी, पिशवी आणतो.
हा एकटा निघाला तिथं तात्या मुंबईला, म्हणा
हा
अहो
मला मुंबईत पाहायची मुंबईत पाहायची.
अहो भाऊ तुम्हाला काय सांगू काय सांगू, आम्हीच लय अडचणीमध्ये आहे.
ते गर्दीमुळे आम्ही पाठवलं नाही त्याला.
या बा
आणली का पिशवी?
चला
का
ताते शर्ट काय
हा
पिशवी भरूनच ठेवली होती.
घातला.
पिशवी पिशवी भरूनच तयार आहे का काय?
शर्ट
हा तो निघाला होता. तात्याला आहे ना एखादा महिना ठेवा तिकडं, मग घाला आले काय फरक पडतो.
हा
ते चार दिवस सुद्धा नाही राहणार, आमच्या खोल्या छोट्या छोट्या आहे.
तू मुंबईमध्ये टिकणार आहे का?
बरं नाही करमलं तर वापस घेऊन येऊ आम्ही.
काय ते तुला कर मग मुंबईला
कसं आहे नाही गंमत काय माहितीये का, मुंबईला मरणाची गरमी आहे आणि त्या गरमीत दादाला सण होणार नाही.
मग मुंबईत पाहिलं नाही मी अजून. नाही नाही मला मुंबई पाहायची.
ते लय भारी काम होईल, इकडं थंडी तिकडे गरमी ना.
तुला तुला अजून मला म्हणला नाही तू मुंबई पाहायची मला.
दरम्यान
बरं नेऊ नेऊ नेऊ, फक्त थोडा दिवस थांबा, आम्हाला सेट होऊ द्या, मग आम्ही नेतो.
हा नाही नाही आता बाय तयारी करू नये मी.
दादा एक काम कर ना,
गडीचा भरोसा नाही. आणा त्या
हा
मी काय म्हणतोय, तू आहे ना मी पुढच्या राऊंडला आलो ना मग तुला मुंबईला घेऊन जातो मी.
म्हाताऱ्याची इच्छा आहे ती दाखवून.
नाही नाही मला यायचंच आहे आता.
आताच.
अ भाऊजी गडीचा भरोसा नाहीये. हा जा ना घेऊन, त्याची इच्छा आहे तर.
बरं मी काय म्हणतो माहितीये का, ऐक ना दादा, यायचाच आहे का?
बोल ना.
हा यायचंच आहे.
बरं एक काम कर, बस जरा मी शेताला गरका मारून येतो, मग जाऊ आपण.
बरं बरं
पाय पाय शेवट पोरला किंवा आलीच.
आलीच.
बरं बरं ये लवकर ये.
मग आम्हालाच घेऊन येणार ना भाऊ?
हम्म ये
हा
बरं या तुम्ही चक्कर मारून.
घर का
लवकर ये.
दादा.
हा
आता काय कर तू त्या गाडी पाशी जाऊन बस, त्या दिवशी गारका देऊन आणि मग जा मुंबईला.
हा हा
लई इंडू नको तिथं.
हो, आता कसं करायचं?
एक काम कर ना आता, आपण काय थोडी शेती बघायला चाललोय का?
हा. मग
अगं गाडीकडे चल, दादा आपल्या मागे लागल, त्याच्यापेक्षा परदेशी गाडी चालू करू आणि आपलं डायरेक्ट मुंबई गाठू.
नाना काही बोलणार नाही ना?
काय नाही म्हणत.
पण वाटणीच्या वेळेस अडचण नको. चला मग.
अगं काय वाटणीच्या वेळेला, आता दादाला तिथं नेलं तर आपल्याला त्रास आहे.
हा.
चाल बाबा लवकर, गाडी आहे तिकडे चाल.
पुढची गाडी जवळी का?
ही काय? हा हा ना,
हा चालेल. पोराला मोठी भारी गाडी घेऊन दिली रे.
त्यांना घे गाडी घेतली त्यांना बाबा, पगार आहे त्याला.
हं? आणि ते ते मोठे आईस करते मुंबईला आणि तुम्ही आहे इकडे जीव गाडी.
आता ह्या शिरप्या नाही नाही त्यांना नेलंच नाही हो.
हं? हं? हा का मग?
त्याची बायकोला ही चित्र आहे.
हा ना, तो हुशार पोर आहे म्हणा.
हा या आईला ही गाडी आहे ना, आईला त्याची नाही दिसत रे ही गाडी.
हं? मला काय माहित आता कंच्या गाडीत आले मग मी होतो तिथे.
हा ही गाडी त्याची नाही आहे.
नाही आहे
नाही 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 पोरीची नाही, ही गाडी दुसरी आहे.
नंबर आहे का त्याच्या बऱ्याच?
या आईला गेला काय नको तो गाडी घेऊन गेला का बरं का गाडी घेऊन.
हा? गाडी त्याने तिकडे उभी केली असेल वाटा हो.
या आईला अवघडच आहे हो.
हं? मग मग म्हाताऱ्याला फसवलं म्हणे.
नाही नाही गेला तो गाडी घेऊन, फसवलं त्यांना बरं का.
हं? आधी म्हणा चाल चाल बाबा चाल चाल बाबा.
चला आता जाऊ घरी. मग आता काय करतो घरी घराकडे चला. आता तो गेला गाडी घेऊन आणि आता गाडी मागं पळतो का आपण?
मग आता घरी यायचं का?
चला आता घरी.
चाल.
आता शिरपतला सांगून दे म्हणा तो गेला गाडी घेऊन.
हा.
गेले वाटतं दादा ना, ते दादा झाले परत.
हा गेलो. अरे
अहो ती गाडी गाडी तिकडे उभी केली का काय, तसंच गेलं ते
अ, तो तिकडे शेतात झाला ना घर केला.
शेतात तिकडे वाटा उभी केली होती आणि ही दुसरीच गाडी.
अहो तो तसाच पळून गेला.
ते दरबारीच्या तसंच करतात बरं का.
क- का बरं?
हा
हा, त्याला माहिती आहे आता बाप लागला माग.
अहो पण त्याला आपल्याला ग- धान अ, गहू झाले सात आठ दहा गोणे देऊ म्हणलो.
त्यांना ते गावाची आशा सोडून दिली.
त्याला असं वाटलं आ- नाग आतुरा येऊ राहिला मा बाप.
पाय दादा शेवट आहे ना.
नाही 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 तूच माझा शेवट करशील गड्या, तूच माझा शेवट करशील.
हं? या काय टायमाला तू तू जर गेला तर ना तर मग तुला सुद्धा येणार नाही, दाव्याला तू चमन सुद्धा करणार नाही.
त्याचं नेहमीच झालंय, म्हाताऱ्याला आशा दाखवून देतात तशीच पळून जाता.
दादा तो नाही, ती बाई बेकरी बाई.
लय बेकार ती बाई, तिची बायकोच बेकार आहे खरी.
हा? पण नातेवाईकाची ना ती लांबची नाही ना.
नाही रे पहिला चांगला होता तो.
हा? अरे म- मामाची पोर आहे ना, बरं झालं तिची ती ती- ती दुसरी ती बुट्टी मला देत होती.
हा हा ना. नाही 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 मी
नाही केली ते बरं झालं, नाही तर दादा तुझी हाल झाली असती.
त्याच्यामुळेच नाही म्हणलो ना मी.
नाही ती पोर चांगली, पण नाकात नकटी होती जाऊ मला ते आवडत नव्हती.
हा हा
आता एक काम करा तुम्ही, मामाजी मुंबईत तुमच्या हाताने फिरून आणायची बरं का,
ऐ तू आहे ना,
जाऊ दे भाऊ ए.
पण त्याच्या घरी जायचं नाही.
तू तू एक काम कर, सात आठ दिवस आम्ही आठ दिवस येणार नाही.
हा हा
अं, ते याला फोन करतो लगेच
म्हणला.
हा
शंकर्याला.
मामाजी.
हॅलो, गप का म्हणजे तोंड नका घालू. शंकरराव, मुंबईचे किती कसे रे भाडं? हा बाय, अं, कुठं जायचं रे? राणीचा बाग पाहायचा, समीदर पाहायचा आणि रेल्वे स्टेशन पाहायचे. हा हा का? बरं तुला जेवण खावणं सोय माहिती ना तिला. बरं बरं उद्या जायचं आपल्याला गाडी. काय रे अरे नाही नाही, म्हाताऱ्याला न्यायचं मुंबई पाहायला. मुंबई पाहिजे मुंबई. हा मम्मी समुद्र सगळं दाखवून आणायची त्याला. हा मामादेवी पाहू ना. हा तो म्हणतो मामादेवी दाखवता त्याला.
हा ना काय आहे?
म्हाताऱ्याला चांगलं दाखवून आणा बुवा.
हे बा आता बा मी एक करतो गाड्या, ही जमीन सगळी तुझ्या नावावर करून दे.
बरं ठेव ठेव. दादा मान नको मान नको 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 नको.
याला गुंठा देणार नाही मी आता,
मी तुही मरेपर्यंत सेवा करणार. लगेच चहा ठेवी म्हाताऱ्याला वय.
याला गुंठा देणार नाही मी.
हो हो.
आणि वय तुला सुद्धा नेणार नाही मी.
नाही, मला यायचंच नाही, तुम्ही
नाही नाही
हा म्हाताऱ्याला.
मामाजीलाच फिरून आणा.
ए आ, तू घरी डोरं गुरं पाय.
हम्म.
हो, मी
ए, नाही लक्ष दे बरं का इड.
हा मी सगळं पाहतो, व्यवस्थित करतो.
रात्रीच्या घराकडे नको जाऊ, इड डोराच्या गोट्यात झोप इड.
नाही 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 नाही.
आणि ते ना तर तात्या एक कपडे इस्त्रीला टाक, कपडे इस्त्री विस्त्री मार आणि आपल्याला मुंबईला जायचे.
हा हे तू गावात चालला नाही, इस्त्रीला घेऊन जाई कपडे.
हा
मी चहा बनवते, या लवकर चहा प्यायला.
हा अरे ए वैतर ना त्याला चहा चांगला ठेवी.
हा हा.
सकाळी येऊ फुलं पाणी दिलं साखर नाही न ते- हा
म्हातारीची इस्त्री करून आणतो.
चांगला ठेवते चहा, या लवकर.
चा.
चालता त्या चहा घेऊ चल.